आज घरात नवीन वॉशिंग मशीन आले ते पाहून घरातील बाकीचे लोक खूप खुश झाले, विशेषतः सीमाताई. अखेर त्यांचा मुलगा सौरभ याने यांच्यासाठी वॉशिंग मशीन आणले होते. होय, जगदीशजींनी सौरभला काही पैसे दिले होते ही वेगळी गोष्ट आहे. उरलेले पैसे त्याने स्वतःहून गोळा केले आणि वॉशिंग मशीन कॅशमध्येच आणले. आता सगळे त्याच वॉशिंग मशीनला घेरून ते बघत होते. हे पाहून घरची सून निर्मला आली आणि जडालेल्या अवस्थेत तिच्या खोलीत बसली. काही वेळाने सौरभ खोलीत आला आणि कपाटातून कपडे बदलण्यासाठी बाहेर काढत असताना निर्मला म्हणाली, ओहो, तुम्ही वॉशिंग मशीनवर किती पैसे खर्च केलेत? तुम्ही ते ई एम आयवर घेतले नसते का? बाबांनी दिले असते पैसे. तेही पैसे कमावतात. अरे त्यांना मशीनची गरज आहे, आपल्याला नाही, म्हणून त्यांनी पैसे द्यावेत. तुम्ही का देत आहात? निर्मला, ते माझे आईवडील आहेत. आईला वॉशिंग मशीनची गरज होती, ती खूप काळजीत असायची, म्हणूनच मी मशीन घेतली. अच्छा, मी पण तर कपडे हातानेच धुते, माझ्यावर तर कधी दया आली नाही. हे काय आहे? तुम्ही पुरुष लोक नेहमी आई आई करता. तुमच्यासाठी तुमची पत्नी काहीच नाही. तुमच्या आईचे प्रश्न तर तुम्ही सोडवतात आणि आमचे काय? निर्मला चिडत म्हणाली. तुला अडचणीत येण्याची सवय आहे, मी त्यात काय करू? असे म्हणत सौरभ कपडे घेऊन निघू लागला. त्याचे बोलणे ऐकून निर्मला आणखीनच चिडली आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. अच्छा, मलाच टोमणा मार. मला का अस्वस्थ व्हायची सवय असेल? तुझी आई स्वतःचे किंवा तुझ्या वडिलांचे कपडेसुद्धा धुत नाही आणि मी मी चार लोकांचे कपडे हाताने धुते. मग यात माझा काय दोष? मी काय करू शकतो? मी शक्य तितके माझे कपडे स्वतः धुण्याचा प्रयत्न करतो. कधीतरी उशिरा का होईना मी तुला माझे कपडे धुण्यास सांगतो. आता तू तुझे आणि तुझ्या मुलांचे कपडे तर धुशील. हे माझे दुर्दैव आहे की माझ्या पालकांनी माझे लग्न तुझ्याशी केले आहे. माझ्या आईवडिलांनी एखादी योग्य जागा शोधून माझे लग्न केले असते तर बरे झाले असते. निदान मी सुखी तरी झाली असती. यात त्यांचा दोष नाही. त्यांनी तुझे लग्न श्रीमंत कुटुंबात केले असते तरी तुला आनंद झाला नसता, कारण तुला सर्व काही माझे माझे म्हणून करायची सवय आहे. आता तूच बघ, आपल्या लग्नात वॉशिंग मशीन त्यांनी यासाठी दिली होती की आपल्या मुलीला काळजी करण्याची गरज नाही, तिला कपडे हाताने धुवावे लागले नसते. पण तू काय केलेस? माझी वॉशिंग मशीन माझी वॉशिंग मशीन करून ते तू पॅक करून ठेवले आहेस. लग्नानंतर सात वर्षांनी तिलाही बुरसट वाटायला लागलं असेल. अच्छा, माझ्या आईवडिलांनी मला ते दिले आहे. सासरच्यांचा त्या मशीनशी काय संबंध? सासरचे लोक तर सुनेला काही देत नाहीत. लक्षात ठेव, तुझ्या खोलीत हुंड्याचे सामान घेऊन बसली आहेस ना, तो घराचा एक भाग आहे जो सासरच्यांचाच आहे. असे म्हणत सौरभ कपडे बदलण्यासाठी गेला. हे बघ, सासरचे पण घराच्या भागाची दादागिरी करायला लागले. त्यामुळेच सूनला कोणीही आपली म्हणून स्वीकारत नाही असं म्हटलं जातं. लग्नाला सात वर्ष उलटून गेल्यावर शेवटी स्वतःच्या पातळीवर आलेच. निर्मला जोरात ओरडली. सीमाजींनाही या गोष्टी बाहेर ऐकू येत होत्या. शेवटी ती खोलीत आली आणि लगेचच निर्मलाला म्हणाली, सुनबाई का ओरडत आहेस? घरात ओरडणे शोभा देते का? हो, तुम्ही तर मलाच बोलाल ना, तुम्ही तुमच्या मुलाला का बोलाल? सून कधी सासरची झाली आहे का? आज तुमच्या मुलाने घराची धोस दाखवली नाही का? निर्मला सीमाताईला उत्तर देताना म्हणाली, सुनबाई सौरभची चूक आहे हे मान्य करते. त्याने असे म्हणायला नको होते. पण मला एक गोष्ट समजली नाही, तुला का वाईट वाटत आहे? आज तर तो तुझीच भाषा बोलत आहे. मग तुझ्यासारखेच व्यक्तिमत्व पाहून तू इतकी अस्वस्थ का झालीस?
तू अनेकदा तुझ्या एका किंवा दुसऱ्या गोष्टींबद्दल आम्हाला धमकावत राहते, परंतु आम्ही शांतपणे ऐकतो. मग आज सौरभने तुला घराची धोस दिली तर तेव्हा तुला एवढं वाईट का वाटलं? एवढं बोलून सीमाजी खोलीतून बाहेर पडली. तीच निर्मला तिच्या खोलीत बसून कुडकुडत राहिली. इथे सीमाजींना त्या गोष्टी आठवल्या जेव्हा निर्मला या घरात सून म्हणून आली होती. निर्मलाला आपल्या काही कोणाशी शेअर करणे कधीच आवडले नाही, विशेषतः आईच्या घरून आलेले सामान. लग्नाच्या एका आठवड्यानंतर सीमा जी त्यांची मुलगी निधीसोबत गोळा केलेल्या बेडशीट आणि पडदे हाताने धुत होत्या. हे पाहून सौरभने हुंडा म्हणून आलेले मशीन उघडले. तो खोलीतून बाहेर काढत असतानाच निर्मलाने अडवलं. अरे काय करतोयस? वॉशिंग मशीन का काढतोय? अरे लग्नानंतरच्या साफसफाईत किती कपडे पडले आहेत ते बघ. त्यामुळे अनेक बेडशीट आणि पडदे धुवावे लागत आहेत. घरात वॉशिंग मशीन असताना कपडे हाताने का धुवावेत? म्हणून मी मशीन बाहेर काढतोय. सौरभने उत्तर दिले. नाही नाही, वॉशिंग मशीन काढू नकोस. माझ्या आईवडिलांनी मला ते दिले आहे. लग्नाआधी तुझ्या घरात कपडे धुतले नव्हते का? निर्मलाचे बोथट उत्तर ऐकून सौरभ स्तब्ध झाला. तो काही बोलणार इतक्यात सीमाजींनी त्याला गप्प राहण्याचा इशारा केला. त्यानंतर मशीन पॅक करून ठेवली. काही महिन्यांनंतर सीमाजीची मुलगी निधीचा तिच्या सासरच्या घरी एक कार्यक्रम होता, ज्यामध्ये तिला ड्रेस घालायचा होता. तिने स्वतःहून काही कपडे काढले आणि निर्मलाच्या खोलीत काही कपडे घ्यायला गेली आणि निर्मलाकडेही अनेक साड्या आहेत ज्या तिने वापरल्या नाहीत. अहो सुनबाई ऐक, निधीला सासरी नेसायसाठी असेल तर मला तुझ्या काही साड्या दे ज्या तू घालणार नाहीस. तू फक्त रिकाम्या ठेवल्या आहेस, त्या कधी नेसल्याही नाहीत. मी स्वतःहून काही साड्या काढून घेईन, म्हणजे कपड्याच्या खर्चाचा बोजा काही प्रमाणात कमी होईल. सासू खोलीत येताना म्हणाली, अहो आई, माझ्या साड्या कशाला? तुमची मुलगी आहे तर तुम्ही द्या. तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे? या माझ्यासाठी आलेल्या साड्या आहेत, त्यांच्यावर तुमचा काय अधिकार आहे? निर्मलाने तिला तोडत उत्तर दिले. सीमाजी आपल्या सुनेच्या चेहऱ्याकडे पाहत उभ्या राहिल्या. मग स्वतःवर नियंत्रण ठेवत ती म्हणाली, सुनबाई, त्या साड्या तू नेसत नाहीस, त्यामुळे असेच कपाटात पडून राहतील, म्हणून मी तुला सांगितले. आता नात्यातील आणि पोशाखाच्या बाबतीत दूरच्या नातेवाईकांसाठी साड्या घरातीलच दिल्या जातात, म्हणून मी तुला सांगितले. मग त्या स्वतः तुमच्या काढा. तुमच्याकडेही कमी साड्या आहेत का? नातेवाईक तुमचे आहेत, मग तुम्ही माझ्याकडून काय अपेक्षा करताय? निर्मलाने पुन्हा उत्तर दिल्यावर सीमाजींना पुढे काही बोलण्याची हिंमत नव्हती. कोणाची इज्जत हिरावून घेणारी अशी सून कोणाला आवडेल? सीमा जी परत तिच्या खोलीत गेली. सीमाजींना खूप वाईट वाटलं, पण ती काय करू शकत होती? स्वतःच्या कुटुंबालाही कुटुंब न मानणाऱ्या सुनेला काय म्हणावे? ती तिच्या खोलीत गेली आणि तिच्या कपाटातून जमेल तितक्या साड्या काढल्या, पण तरीही काही साड्या कमी होत्या. शेवटी साडी आणावी लागेल असा विचार करून त्यात त्यांनी पर्स तपासले आणि त्यात पैसे कमी असल्याचे आढळले. सध्या जगदीशजींचे कामही थोडे कमी चालू होते. त्यातच सौरभचे काही महिन्यांपूर्वीच लग्न झाले होते. स्वतःचे कर्ज फेडले जात होते, तर सौरभच्या पगारातून घरखर्च भागवला जात होता. त्यामुळे हात थोडे घट्ट होते. आता जगदीशजी आल्यावरच शॉपिंग करता येणार होती. त्यामुळे सीमाजी उदास झाली होती. काही साड्या पॅक करून ठेवल्या होत्या आणि शेवटी जगदीशजींनी इकडून तिकडून कर्ज घेऊन पैशांची व्यवस्था केली. त्यामुळे सीमाजीने देण्याघेण्याच्या साड्या विकत घेतल्या.
गेल्या सात वर्षात असे अनेक प्रसंग आले की सून असल्याने निर्मलाची साथ तिच्या कुटुंबाला हवी होती, पण निर्मलाने स्वतःला जपून ठेवले होते. बरं मग सौरभ बाहेर आला आणि म्हणाला, चल आई, नवीन मशीन सुरू करू. इकडे निर्मलाचा गुरगुरण्याचा आवाज ऐकूही येत होता. सीमाजीने सौरभकडे पाहिले. सौरभने सीमाजींच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आता आपण जे बदलू शकत नाही ते बदलू शकत नाही, मग स्वतःला त्रास का करून घ्यायचा? म्हणून जे काही आहे त्यात आपण आनंदी आहोत. त्याचे बोलणे ऐकून सीमाजी हसल्या. त्यांच्या मनात एक समाधानाची भावना होती की सून नाही तर निदान मुलगा तरी त्यांच्या पाठीशी आहे.